नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये मी मोनिका तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. जात्यासमोर बसलेली ही मालण आपल्या माहेराचं वर्णन करते. माहेराचं हे वर्णन करताना तिची विलक्षण प्रतिभाच जणू सामोरी येते. माहेरची माणसं, भाऊ भाऊजाया, आई वडील सगळा गोतावळा तिच्या मनात गुंजी घालतो. तिथल्या सुखात ती मनातल्या मनात पुन्हा पुन्हा न्हावून निघते. पण हेच बाईचं माहेर व तिचं कौतुक आई वडील आहेत तोवरच आहे, याचीही तिला जाणीव आहे. त्यांच्यानंतर माहेर फक्त नावापुरतंच उरणार हे तिला सतत जाणवत आहे. पण तरी भावाविषयी मात्र तिच्या मनात अपार प्रेम आहे. तिथल्या भावजायांचा मात्र तिला भरवसा वाटत नाही. पण जोवर आपले आई वडील आहेत तोवर तिला काळजी नाही. बहिणाबाईंनी सुद्धा मायलेक या आपल्या रचनेत माहेराचं नातं सांगताना म्हटलेलं आहे. ऐक ऐक माझ्या जीवा, ऐक काय मी सांगते, लेकीच्या माहेरासाठी माय सासरी नांदते. लेकीच्या माहेरासाठी आई ही तिच्या सासरी नांदत असते आणि हे एक विलक्षण नाळबंध सत्य आहे आणि जे चिरकालासाठी टिकणारं आहे असं बहिणाबाई सांगून गेल्यात. त्या मातेलाही जाणीव आहे, दूर कुठंतरी आपल्या काळजाचा तुकडा सासूरवास भोगत आहे, त्यातून काही क्षणासाठी तरी त्याला विसावा मिळावा म्हणून आपणही या सासरच्या गावात कष्टासह थांबायला पाहिजे, सासरी नांदायला पाहिजे. माय लेकीतला हा जिव्हाळा आहे आणि त्यापाठी एक समदुःखीपण आहे आणि वेदनाही आहे. आणि म्हणूनच ही मालण आपल्या ओवीत म्हणते, माय आहे तवर माहेर बाप म्हणे येऊ जाऊ, माय आहे तवर माहेर बाप म्हणे येऊ जाऊ, बाच कवनाचे भाऊ मना नको आशा लावू, बाच कवनाचे भाऊ मना नको आशा लावू, माय आहे तवर माहेर बाप असा तसा भारी. माय आहे तवर माहेर बाप असा तसा भारी. बंधवाची धर्मपुरी भाची याची लंका धुरी. बंधवाची धर्मपुरी भाची याची लंका धुरी. माहेर आणि माय यांचं नातं हे अतूट आहे. कधी बापाची माया थोडी उणी पडते, कारण तो पुरुष आहे. इतर कितीही नातं गोतं असलं तरी माय ती मायच, हे सांगताना ही मालण म्हणते. माये सारखी ग माया येईना पुरुषाला. माय सारखी ग माया येईना पुरुषाला. संपादत नाही दूध साळीच्या भाताला. संपादत नाही दूध साळीच्या भाताला. ज्या गावात माय बाप त्या गावाच मला याड. ज्या गावात माय बापन त्या गावाच मला याड. सयानो किती सांगू तिथं गारव्याच झाड. सयानू किती सांगू तिथं गारव्याच झाड. जोवरी माय बाप लेकी येऊ द्या जाऊ द्या. जोवरी माय बाप लेकी येऊ द्या जाऊ द्या. आंब्याची आंबराईन एवढी बाळाला घेऊ द्या. आंब्याची आंबराईन एवढी बाळाला घेऊ द्या. जोवरी माय बाप लेकी माहेराची हवा. जोवरी माय बापन लेकी माहेराची हवा. भाऊ भावजायाच राज्य मग अंमल आला नवा. भाऊ भावजयाच राज्य मग अंमल आला नवा. जोपर्यंत माहेरी आई वडील आहेत तोवर देणं घेणं होईल, मुराडी पाठवून तुला बोलावणं होईल, जावयाचा मान राखला जाईल, पोरांचं कोड कौतुक होईल. आई वडिलांच्या माघारी मात्र तेवढी ओढ उरणार नाही. भावजायांच्या राज्यात हे सगळं होईल याची खात्री नाही. अशा अर्थाची ओवी जातं ओढताना ही मालण म्हणते आणि म्हणता म्हणता तिचे डोळे हे पाणवत असतात. ज्यांना आई वडील नाहीत त्यांचा तर हुंदका हा घशात अडकत असतो.